घरातील सगळेच जण साखर झोपेत असताना टीनपत्राच्या कडेला असलेला कोबरा नाग थेट अंथरुणावर पडला. शरीराला स्पर्श होताच नागाला बाजूला फेकले. यावेळी दैव बलवत्तर म्हणून नागाचा कुणाला दंश झाला नाही. येथील तायडे कुटुंबियांना हा जीवघेणा थरारक अनुभव आला. लहान आर्वी येथील वॉर्ड क्रमांक एक मधील रमेश तायडे कुटुंबियांसह राहतात. शुक्रवारी मध्यरात्री अंदाजे एक वाजताच्या सुमारास साखर झोपेत असताना त्यांचे सासरे काशीराम गायकी भजनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर घरी आले. दरवाजा उघडून ते खोलीत गेले. यावेळी टीनपत्राच्या काठाने असलेला कोबरा नाग रेखा तायडे यांच्या अंथरुणावर पडला. त्यांना एकदम थंडगार वाटल्याने नागराजाला दोन्ही हाताने खाली फेकले आणि साप असल्याचे दिसताच जोराने किंकाळी फोडली. खाली त्यांचे पती रमेश तायडे झोपले असल्याने तो साप त्यांच्या अंगावर पडला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता नागाला बाजूला फेकले. त्यानंतर नाग दुसऱ्या खोलीत गेल्यावर सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, वर्धा.